चांगल्याला चांगले, वाईटाला वाईट म्हटलंच पाहिजे. राजेंद्र गड्डयानावर. आमदार राजेश पाटील यांच्या प्रचारार्थ शेंद्री येथे प्रचार सभा. चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये राजेश पाटील हे योग्य, शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेणारे, कर्तव्यदक्ष उमेदवार आहेत. चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट म्हटलंच पाहिजे. महाराष्ट्राच्या सर्वोच्च भवनामध्ये राजेश पाटील परत एकदा कसे पोहोचतील याची जबाबदारी आपण सर्वांनी घेऊया, असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजेंद्र गड्डयानावर यांनी केलं आहे. सेंद्री, तालुका गडहिंग्लज येथील प्रचारसभेत ते बोलत होते.
यावेळी उदय देसाई म्हणाले, घड्याळ या चिन्हाला भागातील सर्व घरांपर्यंत पोहोचवून राजेश पाटील यांच्यासारखे सज्जन, शांत, निर्मळ व्यक्तिमत्व परत एकदा विधानसभेमध्ये पाठवूया. संग्रामसिंह कुपेकर म्हणाले, शेंद्री हे गाव विचारांचे, संस्कृतीचे गाव आहे. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी घालून दिलेल्या वाटेवरती चालत आहेत. तरुणांच्या हाती रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे. चंदगड तालुका वेगळ्या दिशेने जात आहे, म्हणून घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राजेश पाटील यांना प्रचंड मताने विजयी करा, असं आवाहन केलं. आमदार राजेश पाटील म्हणाले, गेल्या निवडणुकीमध्ये मैदान सोडून पळून गेलेली मंडळी आता आली आहेत. तालुक्याचे राजकारण आणि समाजकारण चुकीच्या लोकांच्या हाती जाऊ नये याची चिंता आहे. शेंद्री हलकर्णी येथील MIDCमध्ये नवीन उद्योगधंदा आणून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. काही जण आमदार होण्याचे दिव्य स्वप्न पाहत आहेत. जनतेला पैशाने खरेदी करू पाहत आहेत. महायुतीच्या सरकारने सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा समजून घेऊन लोक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. आपली सेवा करण्याची परत एकदा मला संधी द्याल. येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा, असं आवाहन केलं. यावेळी संजय राऊत, महाबळेश्वर चौगले, जयसिंग चव्हाण, सुरेश पाटील, सुधीर बाबर, उदय देसाई, तानाजी भोसले, संजय काका, दयानंद तोडकर आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.